दुर्भाट पंचायतीच्या प्रभाग दोन खातीर शेनारा जे पोटवेचणुके आदले उपसरपंच सद्गुरु गावडे वेचून आयले मिळिल्ले प्रमाण हे वेचणुकेत सद्गुरु गावडे सयत संतोष गावडे आणि सर्वेश गावडे हांणी उमेदवारी अर्ज भरिल्ले सद्गुरु गावडे हांका एकशे एकेचाळीस संतोष गावडे हांकां एकशे तेवीस जाल्यार सर्वेश गावडे हांकां अठ्ठावन मतां पडली काय वर्षां फाटी सद्गुरु गावडे हांनी प्रभाग क्रमांक सतल्यान वेचणूक लढली आणि निवडून येऊन काय काळ उपसरपंच म्हणूनही काम पळले आज आमच्या दुर्बाट पंचायतीच्या बाय इलेक्शनाचो रिजल्ट जाल्लो असा तितून हा निवडून आलेलो आह आणि फाटली तेपार डेप्युटी सरपंच म्हणून आशिल्लो एक पंचायती एक नंबर वॉर्डासून सो ते कार्य पळून माझी हिसपान लोकांनी म्हाका परत निवडून हाडलेलंसं दिसतं आणि टमात फक्त आता एज अ डेट वर्स देड ते पावणे दोन वर्ष टर्म उरलेलो आसा तितून म्हाका लोकांनी भरपूर सपोर्ट केल्लो आसा आणि म्हाज्या फ्रेंड्सांनी तशेंच आमचे मडक संघाचे मंत्री बाब सुदीन ढवळीकर सर आणि तेंचे सुपुत्र बाब मितील ढवळीकरांनी त्यांनीही म्हाका भरपूर लायिल्लो आसा आणि तेंचे हांव सगळ्यांचे देव बरें करू म्हणटा